आजची गोष्ट आहे एका योद्ध्याची, nitish kumar reddyची आणि त्याच्या परिवाराची. नमस्कार, मी प्रीती विशाल गुंडे, cricket टीव्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. जुलै दोन हजार चोवीस, नितीश आणि त्याच्या घरच्यांसाठी मोठा क्षण. नितीशची भारताकडून खेळण्यासाठी त्याची निवड झाली, पण एक अडथळा आला. दुखापतीमुळे त्याला टीममधून बाहेर जावे लागले. तुम्ही म्हणाल, काय नशीब आहे यार. एक मिनटं थांबा, खरी गोष्ट तुम्हाला सुरुवातीपासून सांगते. त्याचे वडील सांगतात, बांगलादेश विरुद्धच्या मालिकेत त्याला खेळण्याची संधी मिळाली. त्याच्यासाठी हा अभिमानाचा क्षण होता. नितीशच्या वडिलांनी नितीशच्या स्वप्नासाठी स्वतःचे सर्वस्व समर्पित केले. nitish reddyची क्रिकेटची सुरुवात विशाखापट्टणमजवळील तुंगलम या गावातून झाली. त्याची प्रतिभा पहिल्यापासूनच दिसून आलेली. पट्ट्या प्लास्टिकच्या चेंडूने cricket खेळताना दूरदूरवर चेंडू मारायचा. त्यानंतर त्याच्या आईवडिलांनी त्याला मोठ्या मैदानावर नेण्याचे ठरवले. नितीशच्या वडिलांनी मार्च दोन हजार बारामध्ये मोठे बलिदान दिले. ज्या कंपनीत ते कार्यरत होते त्या हिंदुस्तान झिंकने विशाखापट्टणम कारखाना बंद केल्यानंतर त्यांनी आपल्या सरकारी नोकरीचा राजीनामा दिला. राजस्थानमधील उदयपूरला बदली होण्याऐवजी त्यांनी विशाखापट्टणममध्येच राहून नितीशच्या स्वप्नांसाठी आधार देण्याचे ठरवले. त्यावेळी नितीश फक्त क्रिकेटच्या प्राथमिक गोष्टी शिकत होता. नितीशचे वडील जर तेव्हा उदयपूरला गेले असते तर नितीशला नवीन ठिकाणी जुळवून घ्यायला कठीण झाले असते. तिथे cricket कसे असेल, सोयीसुविधा कशा असतील याची त्यांना कल्पनाही नव्हती. त्यामुळे त्यांनी मूळ ठिकाणी राहायचे ठरवले. त्यांनी पंचवीस वर्षाची नोकरी सोडून आपले आयुष्य पूर्णतः नितीशच्या क्रिकेटसाठी समर्पित केले. मैदानावर ने आण करणे, सरावासाठी वेळेवर घेऊन जाणे आणि त्याच्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेणे हे त्यांच्या आयुष्याचे उद्दिष्ट बनले. या काळात त्यांना नातेवाईकांकडून टीकासुद्धा सहन करावी लागली, पण त्यांची पत्नी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी होती. रेड्डी कुटुंबाने साधेपणाने राहून खर्च कमी केले आणि हीच त्यांची सर्वात मोठी ताकद बनली. गावातून शहरात स्थलांतर हे नितीशच्या cricket कारकिर्दीतील महत्त्वाचे पाऊल ठरले. विशाखापट्टणममध्ये राहून त्यांनी आपली कौशल्य विकसित केली. नितीशच्या वडिलांनी त्यांच्या पत्नीला आश्वासन दिले, तू मुलीच्या शिक्षणाची काळजी घे, मी नितीश आणि त्याचे cricket सांभाळेन. त्याच्या शिक्षणाची जास्त काळजी करू नकोस. त्याच्या यशस्वी प्रवासामागे वडील ठामपणे उभे होते. रेड्डी यांची सेवा अजून पंचवीस वर्ष बाकी होती, जेव्हा त्यांनी लवकर निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला आणि नितीशच्या क्रिकेटमध्ये स्वतःला समर्पित केले. तेव्हापासून त्याच्या वडिलांचे आयुष्य त्यांच्या मुलांच्या अवतीभोवती फिरत होते. दिवसभर त्याच्यासोबत राहणे हे त्यांचे एकमेव कर्तव्य होते. मैदानावर, जिममध्ये त्याच्या प्रवासाची काळजी घेतली. नितीशचे अंडर नाईन्टीन प्रशिक्षक निर्मल कुमार सांगतात की त्यांनी अनेक महत्त्वाकांक्षी पालकांशी दैनंदिन व्यवहार केला.
पण नितीशचे वडील वेगळे होते. निर्मल आठवण करून देतात, त्यांच्या वडिलांना विश्वास होता की आपला मुलगा यशस्वी होऊ शकतो. नितीशचे भारताकडून अंडर नाईन्टीन विश्वचषकात खेळणे हे त्याचे स्वप्न होते. स्टेडियममधून परत येताना तो प्रशिक्षकांना नेहमी सांगायचा की जर त्याला निवडले गेले तर त्याचा भारतीय संघात जाण्याचा मार्ग सुकर होईल. पण दुर्दैवाने तसे झाले नाही. कोविड नाईन्टीन महामारीने नितीशच्या cricket प्रवासावर मोठा परिणाम केला. दोन हजार वीस ते एकवीसच्या दरम्यान त्याचे खेळणे जवळपास बंद झाले. त्यामुळे निवड प्रक्रियेत मागे पडण्याचा धोका निर्माण झाला. पण नितीशने त्याच्या बॅटने उत्तर दिले. दोन हजार तेवीसच्या I P L ऑक्शनमध्ये सनरायझर्स हैदराबादने त्याला वीस लाख रुपयामध्ये निवडले. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये रणजी ट्रॉफी सामन्यात सातत्याने धावा करून त्यांनी आपली क्षमता पुन्हा सिद्ध केली. नितीश कधीही मित्रांसोबत चित्रपट पाहायला गेला नाही. त्याचे वडील म्हणतात, त्याऐवजी सर्व वेळ त्याचा क्रिकेटवर केंद्रित केला. मोकळ्या वेळेत तो त्याच्या खोलीत एकटाच आंतरराष्ट्रीय cricket सामने पाहत असे. नितीशच्या या एकाग्रतेवरून हे सिद्ध होते की आई वडील मागे खंबीरपणे पाठीशी असतील तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. नितीशचे त्याच्या आयडलबरोबर म्हणजे विराट कोहलीबरोबर आणि त्याच्या पालकांसमोर खेळण्याचे स्वप्न अखेर पूर्ण झाले. नितीश भारतासाठी असाच खेळत राहावा यासाठी आपल्या भारतीयांकडून त्याला शुभेच्छा. अशा नवीन गोष्टींसाठी आणि cricket अपडेटसाठी cricket टीव्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.